राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Kolhapur युवा पत्रकार संघाच्या वतीनं वर्धापन दिनानिमित्त पुढारीचे मुख्य बातमीदार श्री अनिल देशमुख यांच्या हस्ते अन्नदान वाटप कार्यक्रम संपन्न. कोल्हापूर युवा पत्रकार संघाच्या वतीनं सोळावा वर्धापन दिन कार्यक्रम शाहू स्मारकाच्या मागे सर्किट बेंच सी पी आर चौकात गरीब आणि होतकरू मुलांसाठी लोकांसाठी अन्नदान वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पुढारीचे मुख्य बातमीदार श्री अनिल देशमुख यांच्या हस्ते अन्नदान वाटपास सुरुवात करण्यात आली. अनिल देशमुख यांनी कोल्हापूर युवा पत्रकार संघाचे विविध सामाजिक कार्यक्रम राबवत असल्याबाबत कौतुक आणि प्रशंसा केली. यावेळी संस्थापक अध्यक्ष शिवाजी शिंगे यांनी युवा पत्रकार संघाची स्थापना नऊ नऊ दोन हजार नऊला झालेली असून आज सोळावा वर्धापन दिनाचे औचित्य साधून अन्नदान कार्यक्रम हा संघाचा उद्देश साध्य होण्यासारखे असून संघाचे पदाधिकारी आणि सभासद यांचे कृतज्ञता व्यक्त केली. क गरीब होतकरू सी पी आरमधील रुग्णांचे नातेवाईक आणि सर्किट बेंच येथे असलेल्या कामकाजासाठी पक्षकार आणि असंख्य नागरिक यांनी अन्नदानाचा लाभ घेतल्यानंतर आनंद व्यक्त केला. युवा पत्रकार संघ गेल्या सोळा वर्षामध्ये पत्रकारितेत शेवटच्या घटकापर्यंत काम करणाऱ्या लोकांच्या पर्यंत न्याय, मदत, सहकार्य करण्याच्या उद्देशाने संपूर्ण महाराष्ट्रात पोचलेले असून लवकरच ग्रामीण भागातील पत्रकारांच्या समस्या सोडवण्यात पुढाकार घेणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.